खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात येत आहे. सर्वप्रथम ही बातमी तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर तुमच्या खात्यावर 14वा आणि 15वा हप्ता हा एकत्रितपणे जमा होणार असल्याची माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी की तुमच्या खात्यावर आता कोणत्याही क्षणी सप्टेंबरचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 असे मिळून एकूण 3000 रुपये नवरात्र सुरू व्हायच्या अगोदर एकत्रितपणे जमा होणार असल्याची एक माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर नेहमीच अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणारे व्हिडिओ बनवले जातात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.